hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर संध्याकाळचे 6 वाजले आहे. तर घरातले कामं सगळे आवरून झाले, संध्याकाळची आवरावर झाली आहे, झाडू मारून झालं आहे, भांडी वगैरे जे काही होती ती घासून ठेवली आहे, पण लावायची बाकी आहे तिकडे. मी टप आहे ना माझ्याकडे, त्या टपामध्ये मी जमा करून ठेवली होती भांडी, तर ती आता लावायची बाकी आहे, तेवढं एक काम बाकी आहे. आणि इकडे ना अद्विक झोपलेला आहे म्हणून लाईट बंद करून ठेवला. तो बघा कसा झोपला, त्याची झोपण्याची पद्धत, पाळण्याच्या बाहेर पाय काढून झोपतो, म्हणून मी हळू बोलत आहे. आणि शिवांशच्या इकडे मस्त चालू आहे. आणि आता इकडे थोडासा अंधार पडलेला आहे, तर संध्याकाळ होत आली ना त्याच्यामुळे. तर बाहेरचं वातावरण सांगायचं म्हटलं आजचं तर तसं चांगलंच आहे, पावसाचं वगैरे जास्त नाही वाटत आहे. थोडेफार ढग काळे होतात आणि मग संध्याकाळचं जेव्हा सूर्य मावळतो ना तेव्हा थोडंसं आभाळ येतं, म्हणजे ढग जमा होतात आणि काळे पडतात, तर असं वाटते की पाऊस येते की काय. पण तर चला तुम्हाला मी गॅलरीमधून आजचं वातावरण दाखवते. तर रोजही असंच असतं, संध्याकाळी संध्याकाळ झाली की असं आभाळ येतं, असं वाटतं की पाऊस येते की काय, पण आभाळ. आणि हे बघा खाली तुम्हाला दाखवते वातावरण. शिवांश बघा कसा बघतो. हे आजी आहे, रोज येते भाजीपाला विकायला आमच्या एरियामध्ये, हो ना तू शिव?
अजून नाही मी
शिव आहे ना, ते बघा आजी. तर संध्याकाळची आवरावर तर झाली आहे. जे भांडे मी घासून ठेवले होते ते लावून घेते फटाफट आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आजच्या स्वयंपाकामध्ये ना करणार आहे मी अळूची वडी. पहिल्यांदाच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. गुरुवारी अळूची पानं आणली होती मिस्टरांनी भाजीपाल्यामध्ये, तर तेव्हापासून काही बनवली नाही, तर मग म्हटलं की आज बनवावी आणि खूप मस्त लागते, टेस्टी लागते. तर आम्हाला अळूची वडी आवडते, तर मग आज म्हटलं करावी अळूची वडी आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. भांडी वगैरे लावून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर संध्याकाळी भांडी घासून मी या टपमध्ये ठेवली होती, ती आता लावून घेत आहे. तर इथे बघा शिवांशची मला मदत <laughs> होत आहे, शिवांश मला मदत करत आहे भांडी देण्यामध्ये. तर नेहमीच असं असतं त्याचं, प्रत्येक कामामध्ये लुडबुड लुडबुड चालूच असते. ते कुठलंही काम असो मी करत असेल ना तेव्हा, तर मुलं असावे तर असे.
भांड्यांमध्ये भांडी लावून दिली आणि मी ठेवली माझी संध्याकाळची चहा. चहाशिवाय माझा दिवस संपत नाही, तर मी आता साखरेची न ठेवता गुळाची ठेवते. बघा गुळ, तर गुळाची चहा मी ठेवणार आहे. चहा पावडर आधीच टाकून दिली आणि पाणीसुद्धा मी आधीच टाकलं होतं पातेल्यामध्ये, फक्त गूळ टाकायचा बाकी होता. तर हे बघा,
हे बघा गुळाची चहा मस्त उकडत आहे आणि खूप मस्त लागते प्यायला गुळाची चहा. आणि मी ना दिवसातून एक तरी वेळा गुळाची चहा पित आहे. गावाकडून हा गुळ आणला होता आणि तोच मी आता चहासाठी वापरत आहे.
अद्विक तिकडे झोपलेला आहे, नाहीतर गुळ अद्विकला सुद्धा खूप आवडते. आणि जेव्हा मी गुळ वगैरे काढते ना तेव्हा अद्विक मला रडू रडू मागतो. बरं झालं तो झोपलेला आहे. आणि इकडे शिवांश सुद्धा गुळच खाते. बघा दाखव काय आहे गुळ, त्याला सुद्धा गुळ खूप आवडते. चला तुमच्यासोबत बोलता बोलता चहाला उकळी आली आहे. आता मी पटकन चहा गाळते आणि पिऊन घेते.
त्याची काळी चहा पिऊन घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. झुक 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 अगीन गाडी झुक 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 झुक. आदू या वापस या, मस्तीखोर दोघंही. अद्विक उठलेला आहे बघा इथे, यांच्या मस्त्या चालू आहे दोघांच्याही. शिवांश आणि अद्विक झुक झुक गाडी खेळत आहे दोघंही एकामेकासोबत. असो, आता 7 वाजले संध्याकाळचे आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. वाटाण्याचा मसाले भात बनवणार आहे आत्ता, ताकाची कढी आणि अळूच्या वड्या बनवणार आहे. ताकाच्या कढीसोबत अळूच्या वड्या खूप मस्त लागते खायला, तर मग आज तो बेत बनवणार आहे मस्त आणि तुमच्यासोबत शेअर करते अळूच्या वड्या मी कशा पद्धतीने बनवते ते. वाटाणा आहे, हा वाटाणा आणि अळूच्या वड्या.
आणि
बाजूला अशी अदू, बाजूला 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 अदू.
पाणी.
इथे आहे वाटाण्याची शेंगा, त्याची मला दाणे काढून घ्यायचे मसाले भातासाठी. आणि इथे आहे अळूचे पानं नाही, तर एक जुडी आणली होती. हे बघा, एका जुडीमध्ये ना 4च अळूचे पानं असतात. आता या 4 अळूच्या पानाची मला वडी बनवायची आहे. मी आता हे पानं धुवून टाकते आणि ह्या वाटाण्याचे दाणेसुद्धा काढून घेते. तर अळूचे पानं आता धुवून घेते चांगले दोन्ही पाण्याने. पाणी घेऊन आता चला सगळे पानं ना असे धुवून घेते चांगले. तर हे बघा, आता अळूची पानं वगैरे सगळे धुवून झाले. तर मी पिशवीमधून ना वाटाण्याच्या शेंगा काढून घेतल्या. आता याचे दाणे काढून घेते पटकन आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. चला, मी दाणे काढायला बसले इथे वाटाण्याच्या शेंगांमधले. हे दोघंही आले, म्हणजे मला मुलांची खूप मदत आहे असं म्हणलं तरी चालते.
आणि दोन वाटाणे आणि निघाला एक.
शेंगांमधून वाटाणे काढून घेतले, दाणे काढून घेतले आणि इकडे तांदूळसुद्धा मी नीट करून घेतले मसाले भात करायला. आणि आता ना मसाले भाताची ना कढीची तयारी करून घेते एकत्रच, म्हणजे टमाटर, कांदा आणि मिरची कट करून घेते. आणि कोथिंबीर घरी जास्त आहे तर मग म्हटलं की कोथिंबीर टाकून अळूच्या वड्या कराव्या, म्हणजे कट करून आपण जशी कोथिंबीर वडी कोथिंबीर कट करून मग त्याच्यात बेसन आणि बाकीचे मसाले, लसूण जिरे आणि बाकीचे मसाले टाकून मिक्स करून म्हणजे भिजवून ते आपण वाफवून घेतो ना, तर सेम त्याच पद्धतीने मी आता अळूच्या वड्या करणार आहे. अळूचे पानं आहेत कमी, त्याच्यामुळे ते कट करून घेणार आहे, चिरून घेणार आहे आणि मग त्यात बेसन पीठ, लसूण जिरं आणि बाकीचे मसाले वगैरे टाकून चांगलं घट्ट भिजवून घेणार आहे आणि मग वाफवून घेणार आहे. तर चला मी आता अळूचे पानं चांगले बारीक चिरून घेते, कोथिंबीरसुद्धा सोबतच चांगली चिरून घेते.
तर कोथिंबीरही अशीच बारीक बारीक चिरून घेते. सोबतच ना मग मसाले भातासाठी लागणारं साहित्यसुद्धा कट करून घेते, कढीसाठी लागणारं साहित्यसुद्धा कट करून घेते आणि तीनही गोष्टी एका वेळेस बनवायला घेते. तर आता मिस्टर पण आलेत ऑफिसमधून आणि येताना तर ताक त्यांनी येताना आणलं. तिथे मी ताक काढून घेतलं आहे पॉकेटमधून पातेल्यामध्ये आणि कढीची पण तयारी करून घेतली आहे, मसाले भाताची पण तयारी करून घेतली आहे. आता ना अळूच्या वड्या ज्या बनवायच्या आहे ना त्याची तयारी करते. बेसन टाकते, जास्त पण नाही झालं पाहिजे, कमी पण नाही झालं पाहिजे. कमी झालं तर चालेल, जास्त नाही झालं पाहिजे. आणि याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ टाकते, म्हणजे दोन पीठ जे मी ठेवले होते त्यातले थोडेसे टाकते. आता याच्यामध्ये टाकते लसूण, जिरं आणि मिरचीची पेस्ट. मसाले टाकून झाले, चवीपुरतं मीठ टाकते. अळूच्या वड्यांसाठी जे पीठ भिजवलं होतं ना ते आता वाफवून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये ते पाणी टाकलं मी गरम व्हायला. ठेवते हे स्टँड, तर हे उलटं ठेवलं मी आता स्टँड, आणि याच्यात ठेवते हे प्लेट आणि त्यावर ठेवते हे, वर चांगलं झाकून ठेवते. म्हणजे काय होणार, इकडे मसाले भात फोडणी देते तोपर्यंत हे वाफवून जाणार आणि वाटाणे भात फोडणी देण्यासाठीची सगळी तयारी करून घेतली. चला आता पटकन वाटाणे भात फोडणी देते. पहिले मिरच्या टाकून दिल्या आहे. तर आता मी याच्यामध्ये टाकते टमाटर आणि कोथिंबीर. आता वाटाणे टाकून देते. चला तर आता याच्यात तांदूळ टाकून घेते. इथे आता वाटाणे भाताचं पाणी आटलं आहे, याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देते. याच्यात मसाले भात आहे, वाटाणा भात करते. ते कुकरचं झाकण लावून देते, भात शिजायला ठेवून देते. कुकरला झाकण लावून दिलेलं आहे. अळूची वडी शिजून तयार आहे. काढून बाजूला पटकन कढी फोडणी देते आता. तर इथे बघा मस्त लसूण पण झालाय, कढीपत्ता पण झालाय, सगळे झाले. आता थोडीशी हळद टाकून देते, ताक टाकून देते. त्याला जास्त पिवळी नाही पाहिजे, थोडीशी पांढरीच पाहिजे कलरला, म्हणून अशी करते. थोडी गरम होऊ देते कढी, त्याच्यात मी वड्या करून घेते. गरमच आहे, बघा थोड्या जाड्याच करते जास्त अळूच्या वड्या ज्या आपण बनवणार आहोत, तळणार आहोत, त्याच्यासाठी तेल टाकून घेते. कोथिंबीर घालून टाकून देते. कोथिंबीर टाकल्यानंतर कढी सगळ्या वड्या करून घेतल्या मी अळूच्या. आता ह्या फक्त तळून घ्यायच्या बाकी. अळूच्या वड्या तळण्यासाठी जे तेल ठेवलं होतं ते गरम झालंय. आता एक एक वडी तळून घेते.
तर इथे दोन ज्या सुरुवातीला टाकल्या होत्या ना काटा काट्याच्या, त्या झड तळून झाल्या. आता ज्या चांगल्या गोल गोल आहेत ना त्या टाकते. चला मी आता अशा सगळ्याच वड्या ना थोड्या हलक्या हलक्या तळून घेते, जास्त नाही तळून घेणार आहे, हलक्या हलक्या तळून घेते आणि बोलते त्यानंतर तुमच्याशी. तर हे बघा मस्त अळूच्या वड्या तळून झाल्या. मिस्टरांनी याच्यातली एक अळूवडी नेऊन खाल्ली, तिकडं बापलेकांनी खाल्ली, तर अद्विकला आवडली, आला तो माझ्याजवळ. हो हो हे घे हे घे. तर चला आता अळूच्या वड्या पण तयार आहे, कढी पण तयार आहे आणि मसाले भात पण. आता आम्ही जेवण करतो. शिवांश तू अळूची वडी खाते, कशी झाली बाळा सांग? चांगली झाली? त्याला अळूची वडी आवडली. शिवांश बसली, अद्विक सुद्धा बसलाय. मिस्टरांनी सुरुवात केली. कशी झाली अळूची वडी? कढी चांगली झाली. बघा मस्त वाटाणा भात, कढी, आंब्याची फोड, मीठ आणि मस्त अळूच्या वड्या घेतल्या जेवण करायला. आम्ही आमची फेवरेट मॅच, फेवरेट सिरियल बघत बघत जेवण करतो. झालं जेवण करून झालं, पण आवरावर बाकी आहे. गॅस ओटा पुसायचा आहे, गॅस ओटा पुसायचा होता आणि भांड्यांमधलं शितारा खरकटं काढून भांडे नीट करून ठेवायचे आहे. गॅस ओटा आवरून झालेला आहे, क्लीन करून बेसिनमध्ये भांडे पण ठेवून दिलेले आहे. तर इकडे बघा शिवांश पण जागा आहे, 11:30 वाजले रात्रीचे. अद्विक पण इकडे बसलेला आहे, तो खेळत आहे. 11 तरी रोज वाजतातच मला, किंवा 11:30 वाजतात, हा माझा टाईम आहे. तर हा व्हिडिओ ना आता इथेच एंड करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय करा, बाय बाय.